नमस्कार ओय! नमस्कार सगळ्यांना, राम राम. सगळ्या सगळे बोलवा. बाप आलाय म्हणावला, बाप आलाय म्हणाव लाईव्हला बाप.
ते बंद. कोणत्या हॉटेलला?
प्रत्येकासाठी करणार मी, मी कोणाला विसरणार नाही. अर्ध्या रातचा फोन करा, संदीप आहे तुमच्यासाठी चोवीस तास अवेलेबल. जातीवाद करायचं नाही. कोणते ते जातीवाद करत असतील त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. आपण काय करायचं, सगळ्याला सोबत घेऊन काम करायचं. आपल्याला सगळे सोबत पाहिजेत. जितेंद्र आव्हाड मुंबऱ्याचा, त्याला माहिती वाल्मीक कराड सुटला त्याच्या आईच्या. सुरेश त्याला माहिती, त्याला सुरेशला मी साक्षीदार आहे, संदीप तांदळे साक्षीदार आहे. सुरेश धसला किती किती मॅटर मधून वाल्मिकांनी बाहेर काढले. हे सुरेश धसला त्याच्या माईच्या मी साक्षीदार आहे. आणि बाळाच्या बाळ्या ए बाळा बांगर बाप आहे हा मी तालुक्यातला, तालुक्यात मी तू तालुक्यात बोलता मला देतो ना म्हणा. तुला अण्णा जिल्हाध्यक्ष केलं युवकचा, तुला अण्णा आमदार करायचे स्वप्न बघत होते आणि तू अण्णा सोबत राहिला. अण्णा तुला गाडीत घेऊन हिंडले, अण्णा तुला फोन दोन दोन तास बोलायचे. अरे त्या अण्णाचा फोन म्हणजे ब्ल- तुझ्या खेट संदीप दादा मला ए काय रे?